सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरातील सुभाषनगर भागातील वाणी फ्लॅटमध्ये राहणारी रुक्मिणी नागनाथ भावडे, वय 45, ही एक सर्वसामान्य गृहिणी होती. परिस्थितीशी सतत लढा देणं जगणं हेच जणू तिच्या आयुष्याचं फाळ ठरलं होतं. नवऱ्याशी सातत्याने होणाऱ्या वादामुळे पती नागनाथ व लहान मुलगा वेगळे राहत होते. मात्र तिने आपल्या मोठ्या मुलाला श्रीरामला, वय 21, सोबत ठेवलं होतं. जगाला आई मुलाच्या नात्याचं हे रूप आदर्श वाटू शकतं, पण रुक्मिणीच्या आयुष्यातील कटू वास्तव वेगळंच होतं. रुक्मिणी मेहनती होती, स्वतःच्या कष्टावर घर चालवत होती. 5 लाख रुपयांची जमीन विकल्यावर थोडासा आधार तिला वाटला होता. श्रीराम सतत पैशाची मागणी करत असे, मित्रांसोबत अतिवेळ घालवत असे. त्याचं वर्तन बिघडत चालल्याचं रुक्मिणीने अनेकदा पाहिलं, पण आई म्हणून तिने तो बदलून जाईल अशी आशा बाळगली. तिने ह्याआधी पोलिसात मारहाणीची तक्रारही केली होती, पण तरीही आईचं मन मुलावर विश्वास ठेवत राहिलं. तो मंगळवार सकाळी 8:30च्या सुमारास वाणी फ्लॅटमधील विशालमधील वाणी हे आपल्या शेताच्या वाटेने जात होते. एका झुडपात प्लास्टिकमध्ये गुंडाळलेला काहीतरी विचित्र दिसलं. जवळ जाऊन पाहिलं तेव्हा त्यांना भीतीने थरकाप उडवला. एक मानवी मृतदेह दिसत होता. शरीर प्लास्टिकमध्ये गुंडाळलेलं, चेहरा रक्तबंबाळ. त्यांनी घाबरून बार्शी शहर पोलीस ठाण्यात फोन करून माहिती दिली. घटनास्थळी पोलिसांची चमू लागली. सीन पाहून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. मृतदेहाची अवस्था अतिशय भीषण होती. डोक्यात प्रचंड जखमा झाल्या होत्या. चेहऱ्यावर एक भाग पूर्णतः विद्रूप झाला होता. शरीर प्लास्टिकमध्ये घट्ट गुंडाळलं होतं आणि रस्त्यापर्यंत रक्ताचे थेंब पसरले होते. पोलिसांनी रक्ताचे ठसे शोधले आणि झुडपातून थोड्या अंतरावर असलेल्या रुक्मिणी फावडे यांच्या घरापर्यंत पोहोचले. दरवाजा अर्धवट उघडा होता. आत जाऊन बघितलं तर भयानक दृश्य उघडकीस आलं. गादीवर रक्ताचे मोठे थारोळे, त्यावर दगडांचे तुकडे विखरले होते. घरातील सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. घरात संघर्ष झाला हे स्पष्ट दिसत होतं. पोलिसांनी विचारपूस सुरू केली. रुक्मिणीचा मुलगा श्रीराम घरातून बेपत्ता होता. शेजाऱ्यांनी त्याच्या पैशासाठी सतत होणाऱ्या वादाबद्दल पोलिसांना माहिती दिली. या आधारे पोलिसांनी त्वरित श्रीरामच्या मागावर मोहीम उघडली. रुक्मिणीच्या घरातून काही महत्त्वाचे पुरावे मिळवले. तिचा मोबाईल, पैशाच्या व्यवहाराची कागदपत्र आणि श्रीरामच्या जुना गुन्हेगारी नोंदीचा फाईल. या सगळ्यापुढे संशय आणखी बळावला. रुक्मिणीने जमिनीचा व्यवहार करून 5 लाख रुपये मिळवले होते, पण ती ते पैसे मुलाच्या वाईट सवयीवर खर्च करू इच्छित नव्हती. त्या रात्री आई मुलांमध्ये जोरदार भांडण झालं. पैशासाठी श्रीरामने चिडून संतापाच्या भरात खोलीतील मोठा दगड उचलला आणि थेट आईच्या डोक्यात मारला. आई जागेवरच कोसळली. तिच्या डोक्यातून रक्ताचा पूर वाहू लागला. हा आघात इतका जोरदार होता की तिच्या कवटीचा मोठा भाग फुटला गेला.
क्षणभरासाठी थांबलेल्या श्रीरामने अपराध लपवण्याचा प्रयत्न केला. त्याने मृतदेह प्लॅस्टिकमध्ये गुंडाळला आणि रात्रीच्या अंधारात घराबाहेर ओढत नेऊन झुडपात फेकला. वाटलं की कोणीही त्याच्यावर संशय घेणार नाही. त्यानंतर श्रीरामही बेपत्ता झाला. पोलिसांनी सतत शोध मोहीम राबवत अखेर 2 दिवसांनी श्रीरामला एका झोपडीतून अटक केली. त्याच्या तोंडातून घटनेचा थरारक उलगडा झाला. तपास अधिकाऱ्यांनी गुन्ह्याची कबुली घेतली. वैद्यकीय अहवालानुसार डोक्याला जबर मार लागल्याने कवटी फुटून रुक्मिणीचा जागेवर मृत्यू झाला होता. श्रीराम विरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदवून तपास पुढे सुरू आहे. मुलाच्या भविष्याचा तिने नेहमी विचार केला. त्याच पोटच्या मुलाने तिचं आयुष्य क्षणात संपवलं. आई मुलांच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. आजही बार्शी शहराला चटका लावून जाते. कधीकाळी स्वप्नांनी भरलेलं घर आता आठवणींचं स्मारक बनलं आहे. पैशाच्या लोभाने नातं कसं बिघडतं हे या दुर्दैवी घटनेतून समजतं. यातून आपण काय शिकावं? ही घटना सांगते की पैशाचा लोभ, राग आणि आत्मकेंद्रित स्वभाव आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. कौटुंबिक नात्यामध्ये संवाद, समजूतदारपणा आणि संयम आवश्यक आहे. प्रेम, आदर आणि सहकार्याची भावना कायम राखल्यास कठीण प्रसंगही नाती टिकू शकतं. तसंच तणावग्रस्त नात्यामध्ये वेळेत मदत घेणं, समुपदेशन आवश्यक ठरू शकतं. तिथे संवाद संपतो तिथे संघर्ष निर्माण होतो. तो टाळणं आपल्या हातात आहे. नातेसंबंध जपा, स्वार्थ आणि राग टाळा. ही घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.